नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. निवडणूक काळात सुट्टी मागणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी बातमी. सुट्टी मागणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांना चाप लावण्यासाठी अधिकाऱ्यांची युक्ती. चला तर पाहूया ही सविस्तर बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायलाही विसरू नका. माहिती आवडल्यास लाईक करायलाही विसरू नका. निवडणूक आयोगाकडून लोकसभा निवडणुकीच्या कार्यक्रमाची घोषणा आता करण्यात आलेली आहे. सोबतच आचारसंहिता देखील लागू झालेली आहे आणि देशभरात एकूण 7 टप्प्यामध्ये लोकसभा निवडणुकीसाठी मतदानही घेतले जाणार आहे. मात्र लोकसभा निवडणूक जाहीर होताच सुट्टी मागणाऱ्या सरकारी कर्मचाऱ्यांच्या संख्येत देखील अचानक वाढ झालेली आहे. सुट्टी मागणाऱ्या कर्मचाऱ्यांची वाढती संख्या ही वरिष्ठांसाठी आता डोकेदुखीचा विषय ठरत आहे. यावर आता अधिकाऱ्यांनी एक नामी युक्ती शोधून काढलेली आहे. सुट्टी संदर्भातील एक मजकूर त्यांनी आपल्या दालनाच्या पाटीवर चिकटवलेला आहे आणि हा मजकूर वाचून आता सुट्टी मागण्यासाठी आलेल्या कर्मचारी आल्या पावली परत फिरत आहे. उपविभागीय अधिकाऱ्यांनी केलेली ही युक्ती आता चर्चेचा विषय ठरत आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागताच आता सुट्टी मागणाऱ्या कर्मचाऱ्यांची संख्या अचानक वाढली. यावर नामी युक्ती लढवली जात आहे. त्यांनी दालनाच्या दर्शनी भागातच एक कागद चिकटवलेला आहे आणि ज्या कागदावर निवडणूक विषयी ड्युटी रद्द करण्यासंदर्भात भेटू नये असा मजकूरही लिहिलेला आहे. कुणालाही न दुखावता स्नेह कायम राहावा यासाठी त्यांनी शोधलेला हा पर्याय सध्या चर्चेचा विषय ठरलेला आहे. आता दरम्यान सुट्टी मागण्यासाठी आलेले कर्मचारी दालनावर चिकटवलेल्या कागदावरील हा मजकूर वाचून आल्या पावली आता परत फिरत आहे. यामुळे आता सुट्टी मागणाऱ्या कर्मचाऱ्यांना काही न करता चाप लागलेला आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत आनंदी रहा. नमस्कार.